मित्रांनो, सरकारी नोकरभरतीमध्ये होणारा भ्रष्टाचार आणि पेपरफुटी संबंधित प्रश्न विचारत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी विधानसभेत सरकारला चांगलेच धारेवर धरले. ते म्हणाले, राज्यातील एखाद्या मंत्र्याच्या विरोधात बोलणाऱ्याच्या मागे सहजपणे एसआयटी लागते, मग नोकरभरतीमध्ये भ्रष्टाचार होऊनही त्याची चौकशी का होत नाही? सरकारला नोकरभरतीत भ्रष्टाचार करायचाच आहे का? पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही का? व्यापमचे रेकॉर्ड तोडायचे आहे का? असे प्रश्न विचारत त्यांनी सरकारला धारेवर धरले. कमी शिकलेले आईवडील मुलांना पैसे देऊन मुंबई पुण्यात क्लासेससाठी पाठवतात, पण पेपरफुटीमुळे पोलीस, तहसीलदार, तलाठी होण्याचे साधेसोपे स्वप्नही कष्ट घेऊन सुद्धा पूर्ण होत नाहीत. पुढे रोहित पवार म्हणाले, पेपरफुटीचे अनेक पुरावे देखील आहेत. सोलापूर, नगर, सांगलीमध्ये एफ आय आर देखील झालेला आहे. एका नायब तहसीलदाराने एफ आय आर केलेला आहे. तलाठीच्या एका भरतीसाठी वीस लाख रुपये घेतले असल्याचे ते म्हणाले. तसेच सरकारने नोकरभरतीमध्ये भ्रष्टाचार केला नसेल तर एसआयटी लावा. तुम्ही पेपरफुटी थांबवू शकत नाही का? अमरावती सेंटरमध्ये तलाठी भरतीचा पेपर फुटला होता, पण कारवाई झाली नाही. जलसंधारण विभागाचा पेपर पुन्हा घेतला तेव्हाही पेपरफुटी झाली. त्याच विभागाच्या प्रशांत नावाच्या अधिकाऱ्याने पेपर फोडला अशी टीकाही पवार यांनी केली. पेपरफुटीवर तपास होणार असेल तर तुरुंगामध्ये जायलाही ते तयार असल्याचा घणाघात पवार यांनी केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करा.